हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि माझं आज सगळं आवरलेलं आहे, टिफिन पण झाला सगळं, ऑफिसची बॅग पण पॅक झाली आणि त्यानंतर मग आता देवपूजा करते आणि मला जायचं आहे ऑफिसला. आज ऑफिसमधून जर वेळ भेटला तर मग तसंच मी थोडंसं पार्लरला पण जाणार आहे, कारण उद्या मला जायचं आहे सकाळीच घरी, मग सकाळीच निघणार आहे. तर मग आजचाच दिवस आहे, त्यामुळे वेळ तर भेटणार नाही. तर बघूया आता जसं वेळ भेटेल तसं मी ॲडजस्ट करेल आणि ऑफिसला गेल्यानंतर तिथं किती वेळ जातो किती, मग त्यानंतर मी डिसाईड करेल की पार्लरला जायचं की नाही. हेअरकट पण करायचं होतं मला, पण आता टाईमचं बघूया, जसं टाईम मॅनेजमेंट होईल तसं मी करेल. त्यानंतर परत आल्यानंतर बॅग पॅक पण करायची आहे, खूप सारे कामं आहे आज. मग बघूया आता कसं कसं ॲडजस्ट होतं. आणि पहिले तर आता मी सगळं आवरलेलं आहे, टिफिन पण पॅक झाला. आता मी देवपूजा करते आणि त्यानंतर मग आता ऑफिसला जाते. ऑफिसमध्ये थोडा वेळच थांबणार आहे, बघू. आज जर म्हणजे आज इंटरव्ह्यू झाला तर होणारच आहे शक्यतो, पण जर इंटरव्ह्यू झाला नाही तर मी लवकरच ऑफिसवरून निघणार आणि त्यानंतर मग जाणार आहे पार्लरला. तर मग आता पहिले देवपूजा करून घेते.
सकाळी सकाळी माझं तर पहिलं असतं की उठल्यानंतर एकदा चहा ठेवणार आणि त्यानंतर मग देवपूजा करणार, कारण पहिले अंघोळ केल्यानंतर पहिलं काम असतं देवपूजा करणं. कारण नंतर मग खूप म्हणजे असं ब पहिले देवपूजा केली ना एकदम दिवस पण एकदम मस्त जातो आणि एकदम प्रसन्न वाटतं, घर पण एक एकदम छान वाटतं आणि मस्त वाईब्स येतात. त्यामुळे मी पहिले देवपूजा करून घेते आणि सायमल्टेनियसली मी तिकडे चहा पण टाकते, मग तोपर्यंत चहा होतो. आणि मला सकाळी उठल्यानंतर चहा लागतो म्हणजे लागतोच, त्यामुळे मग पटकन चहा टाकून घेते आणि मस्त चहा एन्जॉय करत करत बाल्कनीमध्ये उभे राहते. आणि तर म्हटलं चला आता चहा घेऊया. मस्त अशी देवपूजा केली, कारण मला सकाळी लवकर ऑफिसला जायचं होतं. आणि बघूया म्हटलं आता ऑफिसमध्ये किती टाईम लागतो, कारण आज खूप कामे आहे पेंडिंग. तर कालच मी थोडंफार सामान भरून ठेवलं होतं, कारण आज संध्याकाळी जायचं होतं मला घरी. तर म्हटलं बघूया आता कसं कसं होतं. त्यानंतर देवपूजा केली, मस्त तुळशीला पाणी घातलं. तुळस इतकी भारी आमची बहरलेली आहे ना की बस इतकं मस्त फ्रेश वाटतं ना तुळशीकडे बघून. आणि मी संध्याकाळी म्हणजे नक्कीच तुळशीचे एक दोन पानं तर खाते, किंवा मग आपण जो कोरा चहा बनवतो त्यात मी ते पानं टाकते. म्हणजे चहा अद्रक किंवा तुम्ही दुसरं जे विलायची वगैरे टाकतात त्यापेक्षा तुळशीचे पानं घेऊन जर टाकला तर इतका छान लागतो आणि शरीराला पण चांगलाच असतो तो. आणि मी कोरा चहा घेते, कारण इथं तुम्हाला माहीत आहे दुधाचं किती अवघड आहे. साधं आपण दूध पिशवी आणली तर ते सारं दूध म्हणजे उकळता उकळताच खराब होऊन जातं. त्यामुळे मी ते पावडरचं दूध असतं, त्यामुळे मी कधीच ते दूध घेत नाही. क्वचित एखाद्या वेळेस लागलं तर ते पण शिरा वगैरे करायला असंच मी हे करते. त्यानंतर पटकन मग आता ऑफिसला जायचं होतं, तर म्हटलं काहीतरी नाश्ता करून घेऊया, कारण जेवायला तर टाईम नव्हता एवढा. मग पटकन एक ॲपल कट केलं आणि माझ्याकडे ड्रायफ्रूटचा लाडू होता, मग तोच नाश्ता केला आणि फास्ट आवरलं, कारण इथेच दहा वाजले होते आणि मला ऑफिसला लवकर जायचं होतं. ऑफिसला गेल्यानंतर बघते तर आज होता फ्रायडे आणि इथं तर कोणीच दिसत नव्हतं, कारण अशा वेळेस तर किती गर्दी असते हिंजवडीमध्ये, तुम्हाला तर माहीतच आहे. मला असं वाटलं की मी चुकून ऑफिसला आले की काय, कारण ऑफिसमध्ये पण कुणीच नव्हतं आणि रोडला तर कुणीच म्हणजे ते म्हणतात ना कुत्रं पण नव्हतं, अशीच वेळ वेळ आलेली होती. ऑफिसमध्ये पण कुणी नव्हतं. मग पटकन मी म्हटलं चला थोडा वेळ बसूया, आपलं आपलं काम करूया आणि घ घरी निघूया. पटकन आउटफिट चेक केलं, असा काहीतरी लुक होता माझा. त्यानंतर मग थोडंफार काम केलं आणि घरी आले. एवढं ऊन होतं, घरी येता येता माझं एवढं डोकं दुखायला लागलं की काय करू असं झालं मला. मग आल्यानंतर मस्त एक दोन तास थांब झोपले मस्त, कारण परत मला जायचं होतं पार्लरला, पटकन आवरून निघायचं होतं. मग पटकन आवरलं आणि पार्लरला गे गेले होते. मग उठल्यानंतर दोन तीन तास तर झोपले आणि मग उठल्यानंतर आवरलं थोडंफार आणि पार्लरला गेले. पार्लर इथं काही नाही, जवळच आहे, त्याच्यामुळे तिला कॉल केला. पहिले होती ती तर क्लायंट होते, पण मग आता गर्दी, दिवाळीची गर्दी कुठं नाही आहे, त्या ती पार्लरमध्ये तर खूपच आहे. मूळचंदला डीमार्टला जशी लाईन लागलेली आहे तशीच पार्लरमध्ये आहे. मग आले मी पटकन, त्या कस्टमर कमी झाले होते तेव्हा तिने कॉल केला की या म्हणून, मग मी गेले. खूप असं छान हिचं पार्लर आहे आणि सर्व्हिस पण एकदम मस्त देते मला तर, म्हणजे मी कायम इथेच येते आणि एकदम मस्त आहे. नवीनच तिने ओपन केलेलं आहे. आल्यानंतर पहिले तर आपलं मिरर दिसलं म्हणजे मोबाईल काढून फोटोज व्हिडिओज घेतलेच पाहिजे. मग मी ते थोडेफार क्लिक केलं आणि आल्यानंतर आता काय बनवायचं म्हणून मी हेच बघत होते, पण मला खूप कामे होती, बॅग पॅक करायची होती, बाकी सगळं घरी जायचं दहा आठ दहा दिवस म्हणून सगळं पॅक करून ठेवायचं होतं. मग मी नॉर्मलच डाळ भात केला, डाळ तडका केला, मस्त व्हाईट राईस केला आणि शॉर्टकट म्हणजे आपली रेसिपी तर डाळ तडक्याची माहीतच आहे. ही असं मी सगळं घेतलं इन्ग्रेडियंट्स आणि त्यात डाळ पहिले शिजवून घेतली, मस्त डाळ अशी फ झालेली होती. मग त्याला मस्त असा तडका दिला, जे नॉर्मल थोडेफार मसाले आहे ते पण तुम्ही यूज करू शकता, खूप छान लागतं. आणि त्यानंतर मग मी डाळीला तडका दिला. आता आम्ही दहा बारा दिवस घरी जाणार होतो, त्यामुळे सगळं बघून जावं लागत होतं, भांडे वगैरे सगळं.
कारण मी आत्ताच सगळं साफ केलेलं आहे आणि एवढी धूळ असते इथं, त्यामुळे सगळं एकदम खिडकी वगैरे परत भांडी पण मी झाकून ठेवलेली आहे सगळे. जे जे बिनकामी आहे ते तर ठेवूनच दिलेलं आहे, कारण एवढं काही सामान लागत नाही वरती. सगळं पुसून वगैरे घेतलं, सगळं क्लीन करून घेतलं घर आणि मस्त असं सगळं बंद केलेलं आहे. आता बघूया उद्या दहा बारा दिवस जायचं घरी. मला तर असं झालं आहे कधी एकदाचं जाईल, कारण दोन महिन्यापासून मी घरीच गेलेले नाही. मला म्हणजे राहवतच नाही. जसं जसं कोणाचे फोन आले आम्ही घरी आलो आहे किंवा कोणाचे स्नॅप बघितले तर मला एवढं बोर होतं आहे सगळं, कारण आता दिवाळी स्टार्टच झालेली आहे, उद्या आहे वसुबारस आणि मग घरी तर म्हणजे घरी गेल्यानंतर दिवाळीची काहीतरी फिलिंगच वेगळी असते. इथं शहरात काही काही नॉर्मल म्हणजे हेच असतं ना, घरी गेल्यानंतर गावाकडे आपली दिवाळी वाटते. इथं तर काही तसं काही वाटतच नाही. जे ज्यांना सुट्टी नाही भेटत दिवाळीला ती दिवाळीला घरी येऊ शकत नाही, ते खूप मिस काही करतात, खूप असं म्हणजे ते आपल्या जीवनात मिस करतात असं वाटतं आणि ते एकटे एकटे पडतात. त्यानंतर मी पटकन सगळं आवरून घेतलं आणि बॅग तर होत्या दोन तीनच, मग त्या पटकन पॅक केल्या. आता बघूया कसं होतं, कारण एवढ्या बॅग आम्हाला तर गाडीवरती जायचं होतं आणि मग एवढ्या बॅग गेल्या पाहिजे गाडीवरती. जसं जसं होईल ॲडजस्ट, काहीतरी हातातच मला पकडावं लागेल. मग पटकन जेवण करून घेतलं. इतका मस्त डाळ तडका झालेला होता, दिसतानाच एवढा भारी दिसत होता की बस. मग असं मी डाळ मस्त त्यात ॲड केली आणि डाळ तडका बनवून रेडी होता. मस्त व्हाईट राईस आणि डाळ तडका एन्जॉय केला. पटकन सगळं आवरून घेतलं आणि डस्टबिन वगैरे सगळं सगळं म्हणजे सगळंच बघावं लागतं घरी जायचं म्हणजे, कारण काही खराब व्हायला नको, परत खूप खराब होतं. मग आल्यानंतर परत तेच तेच कामे करायची, हेच करावं लागतं. एक दोन दिवस एक दोन दिवस जायचं म्हणजे काही नाही एवढं, पण दहा बारा दिवसाची आम्ही सुट्टी घेऊन चाललेलो आहे, कारण खूप इथं म्हणजे बोर होतं, कारण दोन महिने झाले आम्ही घरीच गेलो नाही. पटकन असं सगळं आवरलं आणि जेवण करून घेतलं, पटकन किचन क्लीन केलं आणि घरी जाण्याची ओढ लागलेली होती, पटकन आवरलं. माझे ब्लॉग कसे वाटतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. चलो बाय.